मित्र हो, नमस्कार. आज तेवीस मे आणि मे महिना कसा म्हणायचा हा प्रश्न असताना पहिल्यांदाच मेमध्ये असा मुसळधार पाऊस आणि संततधार पाऊस सातत्यानं सुरू आहे. यापूर्वी कधीही मेमध्ये असा सलग लागून राहिलेला पाऊस शक्यतो पाहिलेला नाही. पाऊस थांबायला तयार नाही अशी परिस्थिती असताना पण अतिशय उत्साहवर्धक आणि एक सुंदर असं वातावरण मात्र या जीवसृष्टीवरती, पृथ्वी तलावरती पाहायला मिळतं. त्यामुळं पावसाचं काम पाऊस करतोय, आपलं काम आपण करूया असे एक सुंदर राईड सुंदर अशा निसर्गरम्य अशा परिसरामध्ये सध्या सुरू आहे. जवळजवळ पन्नास प्लस किलोमीटरची आज ही राईड होते. गेले अनेक महिने झालं पन्नास प्लस किलोमीटरची सायकल राईड सातत्यानं सुरू आहे आणि एक खूप छान मजा यामुळं मिळते, आनंद मिळतोय. आणि सध्या सायकल प्रेमींच्यामध्ये पंढरपूर सायकल वारीसाठी प्रॅक्टिस राईड सुरू आहेत, त्यातलाच हा एक भाग आहे. मित्र हो, सुरक्षितपणे सायकलिंग करूया आणि आनंद घेऊया. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल राईड्स आहेत सुरू. आपणही त्याचा एक हिस्सा बना आणि पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर बावीस जून रोजी विठू माऊलीच्या नगरी पंढरपूर या ठिकाणी येऊन सहभागी व्हा असं आवाहन मी Himmatrao Malame sir, Palus cyclist क्लबच्या वतीनं करीत आहे. आम्ही येतोय, आपणही या. सर्व सायकल प्रेमी आणि पर्यावरण प्रेमींना खूप खूप शुभेच्छा. असाही आनंद घेऊया, पण सुरक्षित राहून या सर्व गोष्टी करूया. तेव्हा सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी Himmatrao Malame sir, पलूस. धन्यवाद, नमस्कार.